Jai Lahuji. Thank you Pranav दादा, thank you thank you thank you thank you. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. करा सर्वांनी कमेंट करा. Thank you thank you thank you. करा सर्वांनी कमेंट करा. ए राखी, ते खुर्च्या ना पडा जरा, ते चार्जर तिथलं. जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आमचे गुरु आणि तिथूनच आमचे अस्तित्व सुरू. जय भीम जय शिवराय जय लहुजी. Thank you Pranav दादा, thank you thank you. चार्जरांना दिलं, चार्जिंग रिंग लाईट लावा लागेल मला. Thank you Pranav दादा, thank you. करा सर्वांनी कमेंट करा छान छान. चार्जर लावतो मी, पुढे घेतो, स्टँड पुढे घेतो. Thank you Pranav दादा, thank you thank you. एकच मिनिट मी फक्त. Thank you Pranav दादा, thank you thank you. मी जरा रिंग लाईट लावतो जरा ही. Thank you thank you thank you. करा सर्वांनी छान छान कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. Thank you Pranav दादा, thank you thank you thank you thank you thank you Pranav दादा, thank you. Light लावली मी आता जरा. Thank you Pranav दादा, thank you thank you thank you. Supporting कमेंटबद्दल thank you. लय वर झालं काय. Thank you Pranav दादा, thank you thank you. आता दिसतो का मी क्लिअर? प्रणव दादा क्लिअर दिसतो का मी आता?
इथं हे होतं ना.
काय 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 म्हटली?
अहो ते हे होतं माझं इथं. तो फॉर्म ठेवला होता.
कसला फॉर्म आहे?
ते स्टडी पॉइंट
हो दादा, बरं बरं बरं. आणि ते काय म्हणजे मोबाईल स्टँडला लावला, रिंग लाईट चालू केली म्हणून विचारलं. Thank you Pranav दादा, thank you supporting कमेंटबद्दल. Thank you thank you thank you. करा बाकीच्यांनी पण कमेंट करा. किती मेंबर आहेत?
स्टडी पॉइंटचा फॉर्म स्टडी पॉइंटचा फॉर्म होता.
हां, बरं बरं. Thank you Pranav दादा, thank you thank you supporting कमेंटबद्दल thank you. हे आपलं वायफाय चालू आहे ना का?
हा चालेल.
लाईटीचा पण गोंधळ चालला आमच्याकडे, सारखी ये जा ये जा करते. मी म्हटलं माझा लाईव्ह होते का नाही आज काय माहिती, कारण लाईट गेली तर माझा वायफाय बंद होणार, लाईव्ह पण बंद होणार. कारण मोबाईलमध्ये डाटा शिल्लक नाही आता, संपलेला आहे सगळा, दोन G B. Thank you Pranav दादा, thank you thank you thank you thank you दादा, thank you. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. करा कमेंट करा. सगळ्यांचं लाईव्ह चालू आहे आता. मी सगळ्यांना चौघांना लाईव्हला अटेंड करून आलो मी आता. सगळ्यांना लाईक केलं, कमेंट केली, आलो. दादा ब्ल्यू द्या द्या ना. एकच मिनिट हा.